नमस्कार. कधी झालंय असं आपल्यासोबत? सरकारी कार्यालयात गेलो, काहीतरी माहिती विचारली आणि समोरून उत्तर आलं, अहो हे गोपनीय आहे, नाही सांगता येणार. झालं असेल नाही का? खरं तर अनेक अधिकारी एका खूप जुन्या म्हणजे ब्रिटिश काळातल्या कायद्याचा वापर करून आपल्याला घाबरवायचा किंवा सरळ सरळ काम टाळायचा प्रयत्न करतात. तर आज आपण याच कायद्याचा नेमका गैरवापर कसा होतो आणि अशा वेळी आपण काय करायचं हेच सविस्तरपणे समजून घेऊया. अगदी साधा विचार करा. आपण बँकेत जातो किंवा कुठल्या तरी सरकारी ऑफिसमध्ये जातो, आपल्याच कामाबद्दल विचारतोय आणि उत्तर काय मिळतं? हे तर सरकारी गुप्त आहे, तुम्हाला कसं सांगणार? अनेकांना येतो हा अनुभव. पण प्रश्न हा आहे की असं उत्तर देणं कायद्यात बसतं का? चला याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी या कायद्याचा गैरवापर कसा होतो, मग या कायद्याचा खरा उद्देश काय होता, कोणती माहिती खरंच गुप्त असते आणि कोणती नाही, आपले हक्क काय आणि अधिकाऱ्यांची कर्तव्य कोणती आहेत, आपल्याकडे कायदेशीर मार्ग कोणते आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशावेळी काय करायचं आणि काय नाही करायचं. चला तर मग थेट मूळ समस्येपासूनच सुरुवात करूया. म्हणजे गुप्त माहितीच्या नावाखाली हा गैरवापर नक्की होतो कसा? होतं काय की अनेकदा काही अधिकारी आपली जबाबदारी टाळण्यासाठी किंवा कामात जो उशीर होतोय तो लपवण्यासाठी याच कायद्याचा आधार घेतात. आपण साधा प्रश्न विचारतो, साहेब माझ्या अर्जाचं काय झालं किंवा हे काम का थांबलंय, आणि लगेच आपल्याला या कायद्याची भीती दाखवली जाते, जे खरं सांगायचं तर पूर्णपणे चुकीचं आहे. आता हा गैरवापर नीट समजून घ्यायचा असेल तर आपल्याला या कायद्याच्या मुळाशी जावं लागेल. म्हणजे त्याचा इतिहास काय आहे, तो का बनवला गेला होता, हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. हा जो कायदा आहे ना, तो 1923 सालचा आहे, म्हणजे ब्रिटिश राजवटीतला. आता विचार करा, त्या काळातलं सरकार काही आपल्याला म्हणजे जनतेला उत्तर द्यायला बांधील नव्हतं. त्यामुळे त्या कायद्याचा मूळ हेतू आणि आजची आपली लोकशाही व्यवस्था, जिथे पारदर्शकता सगळ्यात महत्त्वाची आहे, यांचं गणित पूर्णपणे जुळतंच असं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे माहितीये? या कायद्याचा मुख्य उद्देश होता देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या गोष्टी रोखणं, म्हणजे हेरगिरीसारखे प्रकार थांबवणं. याचा थेट संबंध लष्करी तळ, गुप्त सांकेतिक भाषा आणि देशाच्या संरक्षणाशी जोडलेल्या अतिसंवेदनशील माहितीशी आहे. आपल्या रोजच्या सामान्य प्रशासकीय कामांशी याचा काहीही संबंध. ओके, तर मग आता येऊया सगळ्यात कळीच्या मुद्द्यावर. गुप्त म्हणजे नेमकं काय? चला सगळे गैरसमज बाजूला सारूया आणि खरं काय आहे तेच बघूया. आता इथे नीट बघा, फरक अगदी स्पष्ट आहे. एका बाजूला आहे जी माहिती खरंच गुप्त आहे, जसं की लष्कराच्या योजना, त्यांचे गुप्त कोड्स किंवा संरक्षण तळांसारख्या ठिकाणची माहिती.
ही झाली गुप्त माहिती. पण दुसऱ्या बाजूला बघा, आपल्या फाईलचं स्टेटस काय आहे, कामाला उशीर का होतोय किंवा एखादं सरकारी परिपत्रक. ही माहिती अजिबात गुप्त नसते. उलट ही माहिती मिळवणं हा आपला हक्क आहे. हे वाक्य आहे ना, अगदी मनात कोरून ठेवण्यासारखं आहे. कायदा देशाची गुपितं जपण्यासाठी आहे, अधिकाऱ्याची फाईल लपवण्यासाठी नाही. बस, देशाची सुरक्षा आणि एखाद्या अधिकाऱ्याचा कामचुकारपणा यात जमीन आसमानाचा फरक आहे. आणि हा कायदा पहिल्या गोष्टीसाठी आहे, दुसऱ्यासाठी नाही. ठीक आहे, आता कायदा काय म्हणतोय हे तर स्पष्ट झालं. मग आता आपली ताकद कुठे आहे हे समजून घेऊया. आपले हक्क काय आहेत आणि त्या अधिकाऱ्याची जबाबदारी काय आहे यावरच बोलूया आता. एक गोष्ट अगदी पक्की लक्षात ठेवा, जी माहिती कायद्यानुसार गुप्त नाही ती देण्यास नकार देणं, विनाकारण आपलं काम अडवून ठेवणं किंवा आपल्याला या OSA कायद्याची धमकी देणं हे सगळं सगळं बेकायदेशीर आहे. सरकारी अधिकारी हे लोकसेवक आहेत, ते आपल्याला उत्तर द्यायला कायद्याने बांधलेले आहेत. आणि हो, आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यात हा एक प्रश्न अनेकांना पडतो आणि त्याची भीतीही वाटते. याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे. नाही, अजिबात नाही. लोकशाहीत आपल्याला आपलं मत मांडण्याचा, आपला अनुभव शेअर करण्याचा पूर्ण अधिकार आहे. जोपर्यंत आपण कोणतीही देशाच्या सुरक्षेशी संबंधित गुप्त माहिती उघड करत नाही, तोपर्यंत आपला वाईट अनुभव सोशल मीडियावर लिहिणं हा कोणताही गुन्हा ठरत नाही. आणि हे तर बघा, हा एक उत्तम पुरावाच आहे. थेट पुणे पोलिसांचं परिपत्रक आहे हे, ज्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की संपूर्ण पोलीस स्टेशन हे काही प्रतिबंधित क्षेत्र नाही. यावरून काय सिद्ध होतं? तर असं की ज्या जागा आपल्याला संवेदनशील वाटतात तिथे सुद्धा प्रत्येक गोष्ट गुप्त नसते, तिथेही पारदर्शकतेला वाव आहे. चला, आता नुसती चर्चा पुरे, थेट कृती काय करायची ते बघू. म्हणजे खरोखरच अशी परिस्थिती समोर आली तर आपण काय करायचं याची एक सोपी पद्धत पाहूया. जर कोणी माहिती नाकारली तर अजिबात घाबरायचं नाही. सगळ्यात पहिली पायरी, शांतपणे त्या अधिकाऱ्याला सांगा, ठीक आहे, पण तुम्ही माहिती का नाकारत आहात याचं कारण मला लेखी द्या. बघा, बरेचसे अधिकारी इथेच सरळ मार्गावर येतात. समजा त्यांनी लेखी द्यायलाही नकार दिला तर दुसरी पायरी, थेट त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे लेखी तक्रार करा. तिसरी पायरी, आपलं ब्रह्मास्त्र वापरा, म्हणजे माहितीचा अधिकार, म्हणजे RTI. आणि तरीही काहीच झालं नाही तर मग लोकप्रतिनिधी किंवा अगदी न्यायालयाचे दरवाजे सुद्धा आपल्यासाठी उघडे आहेत. चला, आत्तापर्यंत जे काही बोललो ते थोडक्यात पुन्हा एकदा पाहूया. म्हणजे अशा सिच्युएशनमध्ये काय करायचंय आणि काय नाही करायचं याची एक सोपी यादी. तर बघा काय करायचं. नेहमी नम्र पण ठाम राहा. प्रत्येक गोष्ट लेखी स्वरूपात मागा. आपले हक्क काय आहेत हे माहीत असू द्या आणि विषय अधिकृतपणे वरिष्ठ पातळीवर न्या. प्रत्येक भेटीची, संवादाची नोंद ठेवा. आणि काय नाही करायचं तर अजिबात चिडायचं नाही, आक्रमक व्हायचं नाही, तोंडी नकार स्वीकारू नका, कोणी कायदेशीर शब्द वापरले म्हणून घाबरून जाऊ नका आणि जो अधिकारी ऐकतच नाहीये त्याच्याशी वाद घालत वेळ वाया घालू नका. शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे.
पारदर्शकता हे काही प्रशासनाकडून मिळणारं बक्षीस किंवा गिफ्ट नाहीये. तो लोकशाहीचा आत्मा आहे आणि आपला म्हणजे प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. ते आपल्यावर उपकार करत नाहीत, तर त्यांचं कर्तव्य पार पाडत आहेत. हीच आपल्या लोकशाहीची खरी ताकद आहे. पण मग शेवटचा आणि खरा प्रश्न हा आहे की पारदर्शक प्रशासन हा आपला हक्क आहे, हे तर खरं, पण तो हक्क बजावण्यासाठी आपण खरंच तयार आहोत का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या Green Rudraksh Charitable Trustचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.